नमस्कार, जय हिंद सर्वांना. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की आपण ज्या बी क्षेत्रामध्ये नोकरीला असाल, तुम्ही काय करायचंय की आपण आपल्या मुलाबाळांसाठी, बायकोसाठी काय करून ठेवलेले ही गोष्ट आणि काय करत आहे या गोष्टी शंभर टक्के मुलाबाळांसोबत आणि बायकोसोबत शेअर करा, जेणेकरून अचानक खुदा न खास्ता आपल्याला काही झालं तर त्या गोष्टी बायको मुलांना माहीत असल्यानंतर ते त्या गोष्टीवर आपला हक्क गाजवू शकता आणि किंवा ती गोष्ट ती मिळवू शकता आणि त्याच्यावर आपला मुलाबाळांचा आणि आपला उदरनिर्वाह करू शकतात. परंतु काही इतके बिंडोक डोक्याचे राहत आहे, ते ही गोष्ट आई बापांना सांगतील, भावाला सांगतील, परंतु बायकोला आणि मुलाबाळांना सांगतील नाही. का? कारण असे आई असे आई आणि असे बाप आहे आणि असे भाडखाऊ भाऊ आहे, ते मादर चोत फक्त पैसे घेण्यापुरते भावाला आणि पैसे घेण्यापुरते मुलाला पाहतात आणि तो जोपर्यंत तो मुलगा पैसे देतो तोपर्यंत आईबाप त्याला हवात झोक्यावर ठेवतात, झोक्यावर. आणि तो भाऊ लालची कुत्रा तो तर त्याला वा वा दादा वा वा दादा दादा करून त्याची बरोबर वाजवीत राहतो. परंतु अशा बिंडोक लोकांनो, तुम्ही घरच्यांचं तर बघाच, परंतु तुमच्या मुलाबाळांचं पण बघा. अशी मी घटना बघितलेली आहे की त्या बाईचा नवरा शिर्डीच्या साई संस्थानामध्ये जॉबला होता, इतका भरपूर चांगला पैसा कमीत होता, पेमेंट होतं, तो सगळा पैसा घरच्यांच्या डाच्यामध्ये घालत होता, घरच्यांना देत होता, जमीन जायदाद सगळं घेतलं त्यांनी आणि त्याचा अचानक दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यांनी केलेली काही किती प्रॉपर्टी ती मुलाबाळांना सांगितली नव्हती, म्हणून ते इतके धोक्यात राहिले. त्या सासू सासऱ्यांनी आणि त्या दिरानं मादर चोदाने त्या बाईला म्हणजे आपल्या वहिनीला आणि त्या सासू सासऱ्यांनी आपल्या सुनाला, मुलगा वारून तीनच महिने झालते, त्या मुलाच्या बायकोला आणि त्या पोरांना घराच्या बाहेर काढून दिलं आणि दुसऱ्या रूममध्ये राह असं सांगितलं. आणि त्याच्यानंतर त्या घरामध्ये एक एकच मीटर होतं, कॉमन मीटर, त्या बाईला आपल्या मीटरमधून लाईट सुद्धा दिली नाही. इतके निर्दयी आणि इतके मादरचोट आणि इतके भिकारचोट त्या मुलाचे आईबाप म्हणजे या हिचे सासू सासरे निघाले आणि दीर निघाला. अरे मादरचोदांना, जोपर्यंत तुम्हाला तो पैसा देत होता तोपर्यंत तुम्हाला त्याच्याकडून तो त्याची वा वा करत होते आणि आता ती तुमची सून नाही आहे का, तो ते तुमचे नातू नाही आहे का? आणि त्या मादरचोदांनी नंतर अशी घटना केली, नंतर त्या सासू सासऱ्यांनी आणि दिराने त्या वहिनीला किंवा त्या सुनेला फक्त तीन बिघे क्षेत्र दिलं. तीन बिघे क्षेत्र दिल्यानंतर त्याच्या जमिनीमध्ये पिकवत असलेल्या पिकाला पाणी सुद्धा नाही दिलं रे, त्या पाणी सुद्धा नाही दिलं त्या बाईला. तिनं काय पाप केलं होतं सांगा. आणि ती बाई कधी वावरामध्ये गेली नाही जोपर्यंत नवरा कामाला होता.
ठीक आहे, तोपर्यंत सासू सासऱ्याला सून बी प्यारी होती, तिला वावरात पाणी सुद्धा दिलं नाही आणि त्याच्यानंतर ती जमीन तिनं मक्त्यानं लावली आणि ती मक्त्यानं सुद्धा करून दिली नाही लोकांना. इतके हरामखोर, इतके मादरचोद सासू सासरे आणि दीर असतात. म्हणून जे बी नोकरीला असेल त्यांनी आपली प्रॉपर्टी जी काही कमवतोय त्यातला काही हिस्सा आपल्या मुलाबाळांसाठी आणि बायकोसाठी ठेवा आणि ती त्यांच्याशी शेअर करत चला. तुम्ही तर जाशाल आवरून, परंतु त्यांना वनवासात टाकशाल, त्यांचं शिक्षण काय होणार नाही. मग शेवटी तुमचे मुलं तुमचं नाव नाही काढणार, म्हणतील तो मादरचोद होता, मेला, त्याने आमच्यासाठी काही नाही केलं. व्हिडिओ पटला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.